बघा, एका परीक्षेत योग्य उत्तराला 3 गुण मिळतात व अयोग्य उत्तरासाठी 1 गुण कमी होतो. परीक्षेत एका उमेदवाराने 80 प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्याला एकूण 140 गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले? हा प्रश्न मित्रांनो अपूर्ण आहे. इथं सर्व हा शब्द पाहिजे होता. उमेदवाराने सर्व 80 प्रश्नांची उत्तरं दिली, याचा अर्थ प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण प्रश्न लेकरांनो 80 आहेत, हे टोटल. ओके, आता लक्षात घ्या, एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत आपल्याला साधता येते. जसं की पर्याय क्रमांक डी बघा. पर्याय क्रमांक डी म्हणतो की उमेदवाराने 55 प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली. आता 55 बरोबर उत्तरासाठी 3 गुण आहेत, हा गुणाकार 165, 80 मधून 55 वजा करा, उरले किती? 25. याचा अर्थ उमेदवाराचे 55 बरोबर आणि 25 चुकीचे प्रश्न आहेत. चुकीच्या प्रश्नासाठी एक गुण वजा म्हणजे 25 गुण वजा, ही वजाबाकी 140. उत्तराची अचूकता, वेळेची बचत आपल्याला अशा पद्धतीनं बाय ऑप्शन साधता येते. आता आपण विस्तारानं या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊ. कसं? हे बरोबर आणि हे चुकीचे प्रश्न. आता उमेदवारानं बरोबर एक्स आणि चुकीचे वाय प्रश्न सोडवले, एकूण 80 प्रश्न सोडवले असे गणित म्हणते. एक्स अधिक वाय बराबर 80 हे समीकरण 1. आता योग्य उत्तरासाठी लेकरांनो 3 गुण आणि अयोग्य उत्तरासाठी 1 गुण कमी होतो. हा गुणाकार करा, 3 गुणिला एक्स 3 एक्स सर, हे वजा गुणिला अधिक वजा, 1 गुणिला वाय 1 वाय लिहा किंवा स्पेशल पर्टिक्युलर एकटा वाय लिहा, सारखंच. ओके, समोर त्याला मिळालेले हे गुण, हे गुणांचं समीकरण. ओके, हे समीकरण 2 लक्षात घ्या, समीकरण 2 गुणांचं समीकरण. आता काय करायचं, या समीकरण 2 आणि समीकरण 1, एकची काय करा, बेरीज करा. लिहा समीकरण 2 3x वजा वाय बराबर 140. सर समीकरण हे 2 आहे. 1 लिहा एक्स अधिक वाय बराबर किती येतो? 80 सर. हे समीकरण 1, याची बेरीज करायची. 3x आणि x काय होते? 4x आणि वजा वाय अधिक वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते त्यावेळेस दोन्ही संख्यांचा लोप, उत्तर 0. आणि ही बेरीज 220. एक्सला एकटं करा, 220कडे जाताना हे 4 आता भागीला आणि हा भाग 4 पंचे 20 आणि 4 पंचे 20 55 जातो. हे 55 काय तर उमेदवारानं सोडवलेले बरोबर प्रश्न. ओके, एकूण प्रश्नांची संख्या 80 आहे. करिता इथं सर्व शब्द प्रयोग गणितामध्ये हवा होता. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, उमेदवाराने किती प्रश्न बरोबर सोडवले? 55 हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.